नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात आपलं चॅनल श्री शिवा एंटरटेनमेंट.
नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा एपिसोड बघितला, काहीच योग्य वाटत नव्हता, की असं वाटत होतं काहीतरी शिकवून, म्हणजे ते ॲक्च्युली त्यांना वाटलं की बिग बॉस कसा खेळायचा त्या पद्धतीने ते आलेले होते, एकदम क्लासेसमध्ये नाही का पहिल्या दिवशी जातात तसे.
हां. आणि त्यांना त्यांना 5 मिनिटं द्यायला होते. ठीक आहे, 5 मिनिटात माणूस एवढा विचार करू शकत नाही, दाबायचं का नाही दाबायचं. पण त्याच्यामध्ये ती एक जर म्हणत होती, की आपल्याला जेवण नाही भेटणार, हे नाही भेटणार, थोडासा विचार म्हणजे आहे 5 मिनिटं तर विचार करून घेऊ. पण त्यांनी तसं केलं नाही, निर्णय घेतला सगळे ग्रुपनी, हा झालं, झालं, झालं निर्णय असं घेतला. थोडा विचार नाही केला.
हा, त्यांनी तिथं थोडं चुकलं ते, त्याच्यामुळे त्यांचा काय तो जो होता तुफान आलं, तर तुफानाने नंतरून त्यांचं तुफान करून टाकलं.
आणि हं. हां.
आणि त्यातून
आणि ते अनुष्का आहे, अनुष्काला कळालं होतं, की असं होणार. पुढं आपलं काहीतरी बिग बॉस घेऊन जाणार. त्याच्यामुळं ती थोडंसं सांगत होती, की थोडासा विचार करा. पण त्यांनी विचार नाही केला. जाऊ दे, जाऊ दे म्हटले आणि नंतरून एवढं होऊन तिला थोडंसं हे करायचं ना, तर तिच्यावरच सगळे उलटले होते आणि तिचीच मजाक उडवत होते.
तर असं आजचा थोडासा तो टास्कबद्दल होतं. त्याच्यानंतर आज मला सर्वात फनी वाटलं की आपला करण भाऊनी, करण सोनवणे कशाला ते स्विमिंग पूलचं जाऊन पाणी पिला का?
ठीक आहे, त्याला प्यायचं होतं, त्यांनी पिलं.
पण स्विमिंग पूलचं पाणी पिण्यासारखं नसतंच ते, त्याला माहिती नाही, त्याचे जास्त शहाणा असतात आणि त्याच्यामुळे त्याची तब्येतही खराब होऊ शकते. तर त्याला हे समजलं नाही
पण त्याला सहन होत असेल, तो पित असेल घरी पण.
आणि तो त्याचा तो स्टंट आहे तो इतका जबरदस्त झाला आणि तो सक्सेस झाला. त्या दोघींमध्ये झोपून गेलं भांडणं आणि ही तर तलवारच घेऊन उभी होती. हा, रुचिरा तर देण्यासारखीच आहे.
आणि ती
रुचिरा समोरचा कोणी असो त्याला देणारच आहे. आणि तन्वीला पण समजायला पाहिजे होतं.
ती मोकाच पाहत होती पहिल्यापासून, की कोण माझ्या संगती डोकं लावतं का काय असं.
आणि तिचं तन्वीचा एक सिंपती कार्ड खूप भांडणं तिने स्वतः चालू केले. ती गेली त्या रुचिराला, त्याला बोलायला गेली, रुचिरा भिडली. तन्वी स्वतः जाऊन त्या सोफ्यावरती जाऊन रडत बसली आणि सिंपती कार्ड घेत बसली. का मग तुला जर भांडायचंच नव्हतं तर मग कशाला बाकीचे गुपचूप बसलेले होते ना, तर मग तू कशाला गेली त्याच्या तिच्या रुचिरा समोर?
मग कशाला डोकं लावलं?
रुचिराने जे तलवार काढली,
बाकीचे पण बोलत होते ना, की आज की असं आहे, तसं आहे. बाकीचे पण बोलत होते, की पाणी त्यांनी नव्हतं केलं पाहिजे, म्हणजे त्यांनी केलं, त्याला प्यायचं होतं, त्यांनी पिलं. आता ताण लागला होता, तो माणूस पिऊ पण शकतो, तसं काय वाद नाही.
पण पाण्यावरचा हा आजचा एपिसोड पाण्यावरचा होता. पण तर मित्रांनो, नेमकी आजचा एपिसोड हा त्याच्यावरच नव्हता, तर आजचा एपिसोड हा प्रभूवरती पण होता की प्रभूने आज चांगला धडा शिकवून टाकला.
शिकून टाकला त्याला आणि त्या विशालला इतका म्हणजे इतका त्याला ॲटिट्यूड, त्याचा ॲटिट्यूड भरपूर आहे. आता त्याच्याकडून चुकी झाली, त्यांनी उचलली त्याची मान, त्याला थोडासा त्रास बीस वगैरे झाला असेल म्हणून तो डायरेक्ट बोलला त्याला की माझ्या हाताचं पण ऑपरेशन होईल आणि माझी तब्येत तशी नाही आहे तुमच्यासारखी, तर तुम्ही मला माझ्या अंगाशी नका खेळू, तुम्ही बाकीचं खेळा.
त्याला काहीतरी रक्त चढावं लागतं प्रत्येक महिन्याला.
त्यांनी हां, तर त्यांनी स्पष्ट सांगून मोकळा होऊन गेला. मग त्यांनी जर तुला स्पष्ट सांगतोय मग तू अजून त्याची कशाला मजा कुडवायची म्हणजे.
नाही, पण ती माझ्या कुडवण्यानंतर नंतरून तो काही सॉरी बिरी झालं, नंतरून त्यांनी ते समजून घेतलं. मला वाटलं होतं हा खूप मोठा वाद होईल, प्रभू रडत होता.
पण एक आहे, प्रभू त्याला घमंडी बोलला ना, मला तो वाटतोच आहे घमंडी.
तो ठीक आहे, तो घमंडी आहे, आपण त्याचा विषय सोडून देऊ, कारण की घमंडी माणसाचा विषय घेऊन बी उपयोग नाही आहे. पण मित्रांनो, आजचा तुम्हाला काय मेन मुद्दा वाटला? काहीच नव्हतं. बिग बॉस एकदम ढिल्ला होता.
नाही आज नव्हतं एवढं पाहण्यासारखं नव्हतं, ढिल्ला होता.
हा ढिल्ला होता. मी सुरुवातीलाच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की यावेळेचे कंटेस्टंट थोडेसे बरोबर दिसत नाहीये, ते शिकून आलेले बाहेरून, ते बघून आले तर त्यांना असं वाटतं की बिग बॉस असा खेळावा म्हणून काहीतरी बोलून जाता, परत सॉरी पण बोलताय, म्हणजे तो विषय तिथंच दाबला जातोय.
आणि
हा, आणि त्यांचा तो रेशन कार्डचा विषय होता, भाऊनी पण नाही घेतला पण मी घेतो म्हटलं. तर रेशन कार्डचा विषय होता, तू हिंदी बिग बॉस बघितलाय? हिंदी बिग बॉसमध्ये नाही का 100% रेशन, 25%, 50%.
आज तिथं कार्ड नव्हतं यूज केलं, इथं कार्ड यूज
इथं कार्ड नव्हतं यूज केलं यांनी, इथं कार्ड यूज केलं, गोल्डन
इथं कार्ड यूज केले, म्हणजे जरा सेमी त्रास होत होता.
सिमिलर होतं. आता तो उद्याच आपल्याला समजेल नेमकी रेशन किती टक्के यांना भेटणार आहे, त्या प्रभूला साखर भेटणार आहे का नाही. तो साखरेचा मुद्दा नाही तर तो त्याला चहा प्यायला नाही भेटला, मग त्याची लाळ टपकत होती. तो म्हणतो मला खायला देऊ नका, मला प्यायला देऊ नका, तुम्ही मला पहिले चहा द्या.
म्हणजे आजचा पूर्ण जो बिग बॉस होता ते प्रभू आणि आपलं ती भांडायला आली तन्वी
प्रभू, तन्वी, रुचिरा, किरण, करण यांच्यावरच होता पूर्ण पूर्ण टोटली.
आणि रुचिरा यांच्यावरच चालू.
बाकीच्यांचे जे होते काहीतरी त्यांच्या जीवनातल्या स्टोऱ्या सांगत होत्या, पण त्या जीवनातल्या स्टोऱ्या काय ऐकण्याला आम्हाला रस नाही आहे, कारण की आम्हाला पाहिजे एंटरटेनमेंट. तुमच्या जीवनातलं आम्हाला काय सांगता, मग ते आम्हाला इंस्टावर वाचता येत नाही का, तर तुमची माहिती घेता येत नाही का, तो विषयच नव्हता इथं.
जर तुम्ही जर जीवनात तिथं गराडा करायला गेले असेल, टास्क खेळायला नसेल गेले तर मग जायचंच नव्हतं.
तो प्रभू बी तेच चालू राहतं त्याचं. हां, तो म्हणतो की मला चहा पाहिजे, चहा पाहिजे. साला प्रभू तर बाहेर तर त्याच्या व्हिडिओमध्ये दणादण मटणं खात राहतो. हां, दणादण दणादण मटणं खात राहतो. ते मटणवाला सांगते, अरे पण मग त्याचे काही समजत नाही तू.
ते सवय असेल त्याला 3 टाइम चहा प्यायची, तो बोललाय त्याच्यात.
तर मित्रांनो, तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक ठोका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरं जा.
आणि आपण परत उद्या येऊ, आणि जर मध्ये काही प्रोमो आला तर तुम्हाला नक्की आम्ही सांगू. तर जय हिंद.